विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आज आंदोलनाची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफी, कायदा सुव्यवस्था यावरनं हे आंदोलन होऊ शकतं. सकाळी 10:30च्या सुमारास आंदोलनाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विरोधक सत्ताधाऱ्यांमध्ये अर्थातच आक्रमक होत हमरी तुमरी होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे विरोधक आज सुद्धा आक्रमक होतील. काल सुद्धा आपण पाहिलं होतं, विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आक्रमक होत विरोधक घोषणाबाजी करत होते, हातामध्ये फलक घेऊन उभे होते. शेतकऱ्यांच्या विषयावरती आणि बेरोजगारीवरती त्यांनी काही प्रश्न उपस्थित करत हाती फलक आणले होते. तर आज सुद्धा 10 वाजून 40 मिनिटांनी अशाच पद्धतीनं विरोधक हाती फलक घेऊन आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतील. आज नेमकी सभागृहामध्ये कशा स्वरूपामध्ये मुद्दे मांडले जातात किंवा त्याआधीच विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधक कशा पद्धतीनं आक्रमक होतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महत्त्वाचे मुद्दे आज असतील ते म्हणजे शेतकरी कर्जमाफी, कायदा सुव्यवस्था यावरून हे आंदोलन होण्याची शक्यता आहे. यापूर्वीच आपण पाहिलेलं आहे, गृहमंत्र्यांचा कारभार योग्य नाही, कारण कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. अनेक ठिकाणी तोडफोड, ड्रग्ज, त्याबरोबरीनं कार अपघात आणि त्यात होणारे मृत्यू असे प्रकार वाढलेले आहेत. त्यावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत.